नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता बघा ना, पंचमीचा सण आलाय आणि पंचमीचा सण आला म्हणलं का नाही की आदल्या दिवशी, म्हणजे पंचमीच्या सणाच्या आदल्या दिवशी जी नागोबाचा उपास असतो, म्हणजे ती म्हणलं जातं की भावाचा उपास धरायचा त्या दिवशी. मग ती वारुळाला जातात बघा आणि वारुळाची पूजा केली जाते. तर त्या पूजा करता का नाही आपल्याला का नाही लाह्या लागतात. आता त्या ह्या लाह्या लागतात कशाच्या, तर का नाही एक कावळी असती बघा. कावळी म्हणजे ज्वारीसारखीच दिसणारी असती आणि त्याला का नाही कावळी म्हणतात. तर त्या कावळीच्या आपल्याला लाह्या भाजायच्यात. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने का नाही नागपंचमीच्या सणाला आपण का नाही ज्या लाह्या लागणार आहेत ना ह्या कावळीपासून भाजणार आहे. तर कावळी तुम्हाला कशी असती ती मी दाखवते. कावळी बघा ह्या पद्धतीची असते, असती मात्र ज्वारीसारखी. आता कुणी ज्वारीच्या बी लाह्या भाजतं, कुणी कावळीच्या बी भाजतं. तर ह्याला का नाही कावळी म्हणतात. आता तुमच्या तिकडं जर काही वेगळं म्हणत असेल तर मला कमेंट करून पाठवा. आता ही कावळी ओळखायची कशी, तर ही लंबुळकी असती आणि आपली ज्वारी असती का नाही मोठवाडा असते आणि ही कावळी बारीक असती. तर ह्याला काही सुद्धा लागत नाही, नाही मीठ लागत नाही, नाही तेल लागत नाही, काही सुद्धा लागत नाही भाजाय. फक्त चांगला तवा गरम करून घ्यायचा आणि त्याच्यात ह्या लाह्या भाजायच्या. फक्त त्याला एक सुती कापड लागतं. तर आता मी ही इथं एक सुती कापड घेतलेले आणि चूल सुद्धा चांगली पेटलेली. तर आपण चला आता कावळीच्या लाह्या भाजू. आता कावळीच्या लाह्या आपण भाजूया पंचमीच्या सणासाठी. तर का नाही तवा चांगला गरम करायला ठेवलेला आहे. आता ह्या थोड्या थोड्या आपल्याला लाह्या ह्या ना कावळी टाकून घ्यायची आणि मस्त असं भाजून घ्यायच्या. त्याला फिरवत फिरवत हे का नाही भाजायच्या. लागल असंच आपल्याला टाकायच्या. आणि ही सुती कापड आहे ना चांगलं घ्यायचं स्वच्छ आणि ह्याच्यामध्ये असं फिरवत फिरवत ह्या भाजायच्या. चांगल्या तडतड तडतड अशा ह्या उडल्या जातात. पद्धतीने ह्या लाह्या अशा उडल्या जातात आणि फुलल्या जातात. बघा मिठाची सुद्धा गरज नाही आपल्याला, मस्त अशा ह्या लाह्या आपल्या उमारल्यात. एक सुद्धा कावळी कुठं अशी पोकळ नसल्यामुळे राहिली नाही. आता ह्या ताटामध्ये आपण ह्या काढून घ्यायच्या.
अशा लाह्या आपल्या उमाललेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, एकदम छान अशा. आता ह्याच पद्धतीने का नाही मी अजून करून घेते, जास्त वेळ काय लागत नाही. एकदम छान अशा लाह्या उमाललेल्या आहेत. ह्याच पद्धतीने मी आता ना सगळ्या लाह्या करून घेते. बघा, मराठी महिन्यातला श्रावण महिना सण आला का, श्रावण महिना आला का नाही की पहिला सण येत असतो का नाही नागपंचमीचा. आणि नागपंचमीच्या सणाला अशा लाह्या लागल्या जातात आपल्याला वारुळ पूजण्यासाठी. म्हणजे नागदेवताला ना या लाह्या वाहिल्या जातात. म्हणून आहे का नाही ह्या कावळीच्या लाह्या का नाही एकदम फरफर अशा का नाही चांगल्या लोखंडी तव्यात आहे का नाही त्या उठल्या अशा जातात पांढऱ्या शुभ्र एकदम मस्त अशा. बघा, अजिबात सुद्धा कुणी कुणी ज्वारीच्या पण करतं, पण खरा मान आहे ना कावळीचाच असतो. आता आमच्या इकडं तर कावळीच बोललं जातं. आता तुमच्या तिकडं काय म्हणतात आहे का नाही मला कमेंट करून आवर्जून सांगा. तर चला मंडळी, एकदम साधा आणि सोपा व्हिडिओ आहे हा. एकदम रेसिपी साधी आणि सोपी आहे बघा. अजिबात सुद्धा 10 मिनिटात तयार झालेल्या ह्या लाह्या बघा एकदम छान अशा दिसतात आपल्या नागपंचमीच्या सणाला. तर चला मंडळी, आमचा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ह्या लाह्याचा का नाही, लाह्या कशा उमटल्यात का नाही ही कमेंट करून नक्कीच कळवायला विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.